नव्या पर्वाची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Kalika steel, kitchen partner Nagrej मसाले, स्वाद आणि सुगंधात बेस्ट नागरे मसाले सर्वात श्रेष्ठ आणि health partner Yashoda hospital Jalna.
नमस्कार, मी साहिल पाटील. नव्या पर्वाची नवदुर्गा या एम सी एन न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. खरं तर अधिकारी होणं हे अनेकांचं स्वप्न असतं. त्यासाठी अनेक जण प्रयत्नांची पराकाष्ठा करत असतात, अठरा अठरा तास अभ्यास करतात आणि त्यानंतरच हे यश मिळतं. मात्र हे यश मिळवण्यासाठी नेमकं काय करावं लागतं, कोणत्या प्रवासातून जावं लागतं, हे आज आपण सगळं जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत जालना येथील अप्पर जिल्हाधिकारी Rita Metrewar मॅडम. मॅडम, आपल्याशी दिलखुलासपणे आज संवाद साधत त्यांच्या यशाचा प्रवास आपल्यासोबत उलगडणार आहेत. मॅडम, तुमचं आमच्या या विशेष शोमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you. Namaste.
Madam, Rita Metrewar या नावाला सध्या एक वलय आहे. अप्पर जिल्हाधिकारी पदावर आहात तुम्ही, जिल्ह्याचा कारभार बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं पाहता. नोकरी निवडताना राज्यसेवा अधिकारीच का व्हावं वाटलं?
खरं तर परीक्षा देण्यापूर्वी माझं असं काही राज्यसेवा परीक्षा देण्याचं काही असं उद्दिष्ट नव्हतं, परंतु माझे काका जे की डी डी आर म्हणून ते जस्ट रिटायर्ड झाले, तर काकांना परीक्षा दे अभ्यास करताना आम्ही बघत होतो, तेव्हा राज्यसेवा काय असते हे काही मला तेव्हा कल्पना नव्हती. पण जेव्हा काकांचं सिलेक्शन झालं तेव्हा कॉलेजमध्ये नुकतेच आम्ही रुजू झाले होते आणि मग काकांची परीक्षा आणि मग त्यांचं ते सगळं बघितल्यावर आम्हालाही वाटलं की अरे आपण काहीतरी असं वेगळं करूयात, आणि म्हणून मग राज्यसेवा परीक्षा देण्याचं ठरवलं आणि मग मी आणि माझा भाऊ दोघांनी आम्ही परीक्षा दिली आणि आम्ही उत्तीर्ण झालो.
महाविद्यालयीन जीवनामध्ये तुम्ही आर्ट्समधून शिक्षण घेतलेलं आहे. एक आर्ट्स चे बॅचलर ते अधिकारी, हा प्रवास कसा होता, काय संघर्ष करावा लागला या पोस्टसाठी?
हो, तसं मला आता संघर्ष म्हणता येणार नाही, कारण माझं ग्रॅज्युएशन आर्ट्समधून झालेलं आहे आणि एम पी एस सीसाठीचे जे काही विषय होते माझे ते सगळे आर्ट्सशी रिलेटेड होते, म्हणजे हिस्ट्री, जॉग्रफी, बँकिंग, इकॉनॉमिक्स ह्या सगळ्या विषयांचा राज्यसेवेशी तसा संबंध येतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हो.
त्याच्यामुळे मला अभ्यासाला मी सुरुवातीपासूनच तसा अभ्यास त्या अँगलने अभ्यास केल्यामुळे मला तशी परीक्षा सोपी गेली.
हम्म, हम्म. आता परत पहिल्या प्रश्नाकडे येऊ आपण. अधिकारीच व्हायचं हे तुम्ही सांगितलं की काकांकडून प्रेरणा मिळाली, मात्र कधीतरी आपलं स्वप्न एक असतं आणि अचानक आपल्याला एका क्षेत्रात जावं लागतं, असं कधी वाटायला आलंय का की बाबा मला अधिकारी व्हायचं हेच स्वप्न होतं की दुसरं काही स्वप्न होतं?
हो. नाही, अधिकारी व्हायचं असं मला काही स्वप्न नव्हतं केव्हाच. मला ॲक्च्युली शिक्षण क्षेत्रामध्ये जास्त इंटरेस्ट होता आणि मग मला असं वाटत होतं की माझं एम ए करून मला एखादं प्राध्यापक म्हणून जॉईन करण्याची इच्छा होती. पण जेव्हा काकांचं ते सगळं बघितलं आणि मग काकांनी सांगितलं की एकदा परीक्षा द्यायला काही हरकत नाही.
हम्म, हम्म. हां.
मी दिली आणि सिलेक्शन झालं आणि मग माझं क्षेत्रच पूर्णपणे बदललं.
प्राध्यापक व्हायचं होतं, एखाद्या विषयात मास्टर्स केलं का तुम्ही मग पुढे?
हो, मी इतिहासमध्ये मास्टर्स केलं आहे.
अच्छा. थोडं बालपणाकडे येऊया. आता बालपण कुठे आणि कसं गेलं, वडील काय करायचे?
हा, माझं बालपण जे आहे पूर्ण छत्रपती संभाजीनगरला गेलं. माझे वडील जीवन प्राधिकरणमध्ये ड्राफ्ट्समॅन होते, त्यामुळे पूर्णच माझं बालपण संभाजीनगरलाच पूर्ण झालं.
हम्म, हम्म. संभाजीनगरलाच पूर्ण झालं. जॉईनिंग कधीची आहे तुमची?
माझं जॉईनिंग दोन हजार दोनला मी उपजिल्हाधिकारी म्हणून संभाजीनगरला जॉईन नाही झाले, परभणी इथे जॉईन झाले मी.
हम्म. होमटाऊन असल्यामुळे.
हां.
अच्छा. एक एकाच वेळी असं ऐकलं की तुम्ही नायब तहसीलदाराची पोस्ट त्याच वेळी तुमची निघालेली होती.
हो, मी राज्यसेवेची परीक्षा दोन हजारला जेव्हा दिली तेव्हा माझं नायब तहसीलदार म्हणून जी पहिली परीक्षा दिली होती त्याचा रिझल्ट येणं बाकी होतं आणि तो रिझल्ट येईपर्यंत आमची इकडची प्रिलिम्स आणि मेन्स झालेलीच होती.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मग नायब तहसीलदार माझ्या हातात जेव्हा आदेश आला की माझं सिलेक्शन झालं तेव्हा ऑलरेडी मी दुसरी परीक्षा दिलेली असल्यामुळे माझी ती पण माझं पोस्टिंग झालं आणि जेव्हा मी नायब तहसीलदार म्हणून जॉईन व्हायला गेले तेव्हा माझं उपजिल्हाधिकारी म्हणून ऑलरेडी सिलेक्शन झालेलं होतं.
हम्म, हम्म. हम्म. झालेलं होतं. सध्या अपर जिल्हाधिकारी आहात. अपर जिल्हाधिकारी म्हटलं तर वाळूसारख्या गोष्टीला तुम्हाला सामना करावा लागतो.
हो
त्यात वाळू माफिया प्रत्येक जिल्ह्यात आहेत, जालन्यातही मोठे आहेत. रात्री अपरात्री कधी कधी ह्या लोकांना रोख बसावा म्हणून नदीपात्रातही जावं लागतं आणि कधी या लोकांच्या हल्ल्यालाही सामोरं जावं लागतं.
हो
ह्या गोष्टींची गोष्टींशी एक महिला अधिकारी म्हणून डील कशी करता तुम्ही? कारण मागे सुद्धा एक हल्ल्याचं प्रकरण घडलं होतं, त्यातून तुम्ही सगळे सुखरूप बाहेर आलात.
हो हो
त्याच्याशी डील कसं करता?
ॲक्च्युली आता एवढे वर्ष नोकरीला झालेले आहेत माझ्या, त्याच्यामुळे असं अधिकारी म्हणून मी वावरते, महिला आहे असं माझ्या मनात त्या क्षणी केव्हाच नसतं की आपण एक महिला अधिकारी आहोत.
हम्म. हम्म, हम्म. कधीच नसतं.
एक फक्त आपण अधिकारी आहोत आणि ही आपली जबाबदारी आहे वाळू माफियांना रोखणं किंवा अवैध जे काही उत्खनन चालू आहे ते थांबवणं ही आपली जबाबदारी आहे, हेच मनात असल्यामुळे बाकी काही माझ्या मनात येत नाही.
हां, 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 हां. हम्म. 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 हम्म, हम्म.
तेव्हा फक्त तो एकच माझा विषय असतो की हे आपल्याला थांबवलं पाहिजे आणि ही चो वाळू चोरी रोखली पाहिजे.
हम्म. प्रशासकीय सेवेत येताना तुम्ही महसूल निवडलंय, काय शिकायला मिळालं महसूलमध्ये आल्यापासून?
महसूलमध्ये आल्यापासून तर काय शिकायला मिळालं नाही हाच एक प्रश्न आहे.
हम्म.
ॲक्च्युली महसूल विभाग हे जे आहे म्हणजे आपण म्हणतो ना जन्मापासून ते मृत्यूपर्यंत ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या महसूलशीच निगडीत आहेत.
अच्छा. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे असं कुठलीच विषय नाही आहे की जो आम्हाला महसूलमध्ये शिकायला मिळाला नाही आहे.
हम्म,
त्यामुळे कुठलाही डिपार्टमेंट असू दे, असं कधीच मनात नसतं की आपण जिल्हा परिषदमध्ये हा एक विभाग आहे आणि याचं नॉलेज आपल्याला नाही आहे.
हम्म.
तर तुम्हाला माहीत असेल की जिल्हाधिकारी जे आहेत ते प्रत्येक कमिटीचे अध्यक्ष असतात. मग ते कुठल्याही पशुसंवर्धन असू देत, आरोग्य असू देत किंवा अजून कुठला विषय असू देत, त्यामुळे कुठल्या ना कुठल्या विषयाशी संबंधित तो विषय आमच्यापर्यंत येतोच आणि त्याच्यामुळे सर्वच विषय आणि सर्वच बाबी मला शिकायला मिळाल्या.
हम्म, हम्म. हम्म. शिकायला मिळाल्यात.
हो.
महसूल प्रशासनात तुमची एक टोकेटिव्ह अधिकारी, मनमिळाऊ अधिकारी म्हणून ओळख आहे. विशेष म्हणजे महिला अधिकाऱ्यांमध्ये एक चांगली ओळख आणि छापसुद्धा आहे. घरातल्या Rita Metrewar कशा आहेत?
घरातली रीता सर्वसामान्य गृहिणींसारखीच आहे. जेव्हा मी घरात जाते तेव्हा एक आई असते, एक गृहिणी असते, अगदी एक शेजारीन पण असते. म्हणजे जे काही सर्व सामान्य लोकांच्या घरात जे असतं तशीच मी तिथेही असते.
हम्म. जालन्यात तुमचं चांगलं काम सुरू आहे. जालना जिल्ह्यासाठी आणखी काय केलं पाहिजे का, अधिकारी म्हणून काय असं केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
जालना जिल्ह्यात ॲक्च्युली मला असं वाटतं की मी एक महिला म्हणून महिलांचे जे काही विषय आहेत त्याच्यावर फोकस करायला मला निश्चितच आवडतं आणि मी त्याच्या त्या क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न पण करत आहे.
हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म. त्यातले असे सांगता येईल काय कुठले विषय तुम्हाला हायलाईट करावेसे वाटतील असं?
ॲक्च्युली बालविवाह हा विषय माझ्यासाठी फार जिव्हाळ्याचा विषय आहे.
हो हो.
तर आता ते प्रमाण त्या तुलनेत कमी जरी असलं पण आपला जिल्हा जो आहे तर अजूनही त्याच्यात काम करायची माझी इच्छा आहे.
हां. अच्छा आहे.
तसंच महिलांवर आता तुम्ही जे काही गोष्टी आपण सध्या मीडियामध्ये बघत आहोत त्या विषयाच्या अनुषंगाने पण मला काम करायला आवडतं आणि मी मग त्या दृष्टीने थोडंफार मग तसं माझं बऱ्यापैकी नेटवर्क जिल्ह्यामध्ये आहे.
हो हो. हम्म. हां हां.
अशी कुठे काही घटना बालविवाहाची असेल किंवा अजून काही चालू असेल तर त्याच्या आधीच माझ्यापर्यंत बऱ्याचशा गोष्टी कळालेल्या असतात आणि मग त्या अनुषंगाने फार मीडियात किंवा बाकी चर्चा न करता घरी जाऊन मी बऱ्यापैकी त्या लोकांना काउन्सिलिंग करते आणि तो विषय पुढे होणार जाणार नाही याची मी काळजी घेते.
हम्म, हम्म. येतात. हम्म, हम्म, हम्म. काउन्सिलिंग कर. हम्म. आणि तुमच्या कार्यकाळात मला वाटतं जिल्ह्यात बालविवाहाचं प्रमाण अत्यंत कमी झालेलं आहे.
हो हो, निश्चित कमी झालेला आहे.
हां. परत स्पर्धा परीक्षाकडे येऊयात. अनेक मुलं, लाखो मुलं सध्या स्पर्धा परीक्षांची तयारी करतात.
हो,
बऱ्याच मुलांचं वयोमर्यादा संपत येते आणि त्यानंतर त्यांना डिप्रेशनला सामोरं जावं लागतं. कधी कधी सरकार जे धोरणं ठरवतं, जागा काढणं, भरती घेणं ना घेणं वगैरे याला मागे पुढं होतं आणि अशाच बऱ्याच जणांचं वय निघून जातं.
बरोबर आहे.
डिप्रेशनमध्ये येऊन मुलं आत्महत्या करतात. अशा तरुण तरुणींसाठी काय सांगाल? एम पी एस सी करणाऱ्या प्रत्येकाकडं बी प्लॅन असावा का?
हो, निश्चितच मी सगळ्यांना सांगेल की M P S C M P S सीच नाही, कुठलीही स्पर्धा परीक्षा देताना तुमच्याकडे बी प्लॅन हा रेडी असलाच पाहिजे. आपल्याकडे अजूनही असं स्पेशली आपल्या मराठवाड्यात म्हणता येईल की आपण फक्त इंजिनियर, डॉक्टर आणि अधिकारी याच्या पलीकडे अजून गेलेलो नाही आहोत.
हम्म, हम्म,
त्यामुळे फक्त इंजिनियर झालो, डॉक्टर झालं किंवा एखादा अधिकारी झालो म्हणजेच आपण फार यशस्वी आहोत असं कुणी समजू नाही.
हम्म, हम्म, हम्म. असं नाही. हम्म,
तर मला असं वाटतं की ठीक आहे, स्पर्धा परीक्षा जा द्यायला पाहिजे, हरकत नाही, त्या स्पर्धेतूनच आपल्याला यश मिळतं. पण त्याचबरोबर शासनाने पण खूप साऱ्या योजना आपल्याकडे आणलेल्या आहेत.
हम्म,
तुम्ही उद्योजक होऊ शकता.
हम्म.
आणि मी सांगायला मला चांगलं वाटेल की जेव्हा माझ्या मुल माझी मुलगी आता बी ए इकॉनॉमिक्स करत आहे, तर जेव्हा मी इकॉनॉमिक्ससाठी ॲडमिशन घ्यायला जेव्हा मुंबईला बघितलं तर म्हणजे आपल्याकडे बी ए असेल किंवा असे काही क्षेत्र आहेत ते सगळ्यात कमी, म्हणजे जो ज्याला इंजिनियर होता येत नाही, ज्याला डॉक्टर होता येत नाही किंवा ज्याच्याकडे दुसरा काही पर्याय नाही तो बी ए करतो.
हो हो हो. तो आर्ट्सला आहे, तो आर्ट्सला आहे.
म्हणजे आपल्याकडे सायन्स, कॉमर्स आणि नंतर आर्ट्स असा एक नंबर लागलेला असतो.
आर्ट्स, हां हां. हम्म.
पण तसं अजिबात नाही आहे. बाहेरच्या जगात तुम्ही जर गेलात तर खूप संधी तुम्हाला खुणावत आहेत. खूप सारे फील्ड असे आहेत की त्याच्यात तुम्ही खूप काही करू शकता. त्याच्यात तुम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला सीमा नाही आहे की तुम्ही स्पेसिफिक एवढं केलं आणि तुमचं संपलं असं नाही आहे.
सीमा नाही. हम्म, हम्म, हम्म.
तर मी सर्वांना सांगेल की तुमच्याकडे बी प्लॅन असावा. तुम्ही ज्या याच्यात ग्रॅज्युएश ग्रॅज्युएशन करणार आहात तर तो इतका चांगलं करा की त्याच्या तुमचं स्पर्धा परीक्षा नाही झाली तर त्याच्यातही तुम्ही काहीतरी वेगळ्याने करू शकाल.
हम्म, हम्म. करिअर करता येईल.
आणि करिअर म्हणजे फक्त इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी हेच नाही आहे, तर खूप संधी आहेत. तर त्याचं मला असं वाटतं की हा अभ्यास करताना मला तर स्पर्धा परीक्षा करतानाच आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचं नॉलेज झालेलं असतं. स्पर्धा परीक्षा देताना आपल्याला ह्याची पण जाणीव झालेली असते की आपल्याकडे काहीतरी विशिष्ट वेगळी काहीतरी आहे आणि त्यावर आपण जर फोकस केला, आपल्याकडच्या पॉझिटिव्ह ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर फोकस केला तर निश्चितच मला वाटतं की याच्यापेक्षाही तुम्ही चांगलं करिअर तुमचं घडवू शकाल.
हम्म, हम्म. करिअर असतं. Rita Metrewar यांचा यशाचा मंत्र कोणता?
यशाचा मंत्र मी एवढंच सांगेल की सातत्य आणि काय म्हणता येईल त्याला की एखाद्या गोष्टीचं जर तुम्ही कोणतीही गोष्ट असो ती जर तुम्ही निश्चित केली की तुम्हाला हे करायचं आहे तर त्याचं तुमचं शंभर टक्के तुम्ही जे काय देता येईल ते तुम्ही द्यावं, एवढंच मी सांगेल.
तुम्ही एक अधिकारी आहात, अधिकारी आणि गृहिणी, तर तुम्हाला घरात गेल्यावर तुमचा रोल बदलत असेल कदाचित, तुम्हाला गृहिणी म्हणूनही घरचं कामही करावं लागत असेल, मग कसं पाहता, म्हणजे दोन्हीतला फरक काही जाणवतो का?
हो, निश्चितच जाणवतो. ॲक्च्युली गृहिणी म्हणूनच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या अतिशय वेगळ्या आहेत आणि त्या खूप आनंददायी पण आहेत. काही वेळेस जेव्हा तुम्ही आई म्हणून काम करता तेव्हा एक वेगळाच आनंद असतो किंवा तुम्ही घरातल्यासाठी काय करता तोही वेगळा आनंद असतो.
हां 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 हां
ॲट the same time ऑफिसलाही तसंच असतं.
हम्म.
दिवसभरात तुम्ही एखाद दोन लोकांचं जर चांगलं काम करू शकलात तर तोही आनंद खूप वेगळा असतो.
वेगळा असतो.
त्याच्यामुळं आनंदाच्या दृष्टीने मला तर दोन्ही फील्ड ज्या आहेत त्या तशाच वाटतात.
अशाच वाटतात. आज सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे, नवरात्रीनिमित्त समस्त महिला भगिनींना काय संदेश द्याल?
सर्व महिलांना मी हे सांगू शकेल की नवदुर्गा जे आहात तुम्ही, तुमच्यातली जी शक्ती आहे ती इतर कुणाकडे नाही. आपण एक ब्लेस काय ब्लेसिंग जी मिळालेली आहे म्हणतो एक महिला म्हणून, मला तर स्वतःला मी असं स्वतःला फार ब्लेस समजते. तसं तुम्ही समजावं, कुठलंही क्षेत्र कमी नाही आहे. गृहिणी म्हणून ज्या काही पिढी घडवण्याचं जे काही क्षमता आपल्यामध्ये आहे, तुम्ही सगळ्या घरात पूर्णपणे तुमच्या मुलाला, फॅमिलीला सगळा वेळ देता, त्याच्यामुळेच तुमचा जो पार्टनर आहे तो पण त्याच्या कामावर पूर्णपणे फोकस करू शकतो आणि तुमच्या मुलांना तुम्ही जे काही घडवता त्याच्यामुळे ती पुढची पिढी पण तुम्ही चांगली घडवू शकता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आत्तापर्यंत सगळ्यात चांगलं जर काही कार्य असेल तर ते गृहिणी म्हणून काम करणं आहे असंच मला वाटतं.
वा वा,
आणि मलाही सगळ्यात जास्त तोच फील्ड आवडतो.
छान.
एकंदरीत महिलांना पिढी घडवण्याची एक उत्तम संधी गृहिणीच्या रूपातून भेटते आणि या कामातही त्यांनाही आनंद मिळतो आणि सगळ्या महिलांनाही आनंद मिळतो. एक मोलाचा संदेश त्यांनी शेवटच्या प्रश्नाला उत्तर देताना दिला आहे. मॅडमनी या सगळ्या एकंदरीत मुलाखतीत प्रश्नांची अगदी छानपणे उत्तरं देत दिलखुलासपणे चर्चा केली, आम्हाला या कार्यक्रमासाठी वेळ दिला त्याबद्दल मॅडम तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
पुन्हा भेटूयात पुढील कार्यक्रमात. नमस्कार.
नव्या पर्वाची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक होते Kalika steel, kitchen partner Nagrej मसाले, स्वाद आणि सुगंधात बेस्ट नागरे मसाले सर्वात श्रेष्ठ आणि health partner Yashoda hospital Jalna.